बहुजन मुक्ती पार्टी. बहुजन मुक्ती पार्टी अल्पावधीतच बदलापूर शहरात आपले पाय रोवताना दिसून येत आहे. त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते म्हणजे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निलेश एल्वे व त्यांच्या संपूर्ण टीमला. 10 मार्च 2025 रोजी बहुजन मुक्ती पार्टीचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन हे बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या हस्ते बदलापूर पूर्व येथील संविधान चौकात पार पडले. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ सोहळा देखील ठेवण्यात आला होता. त्यानंतर विशाल जनसभेचे आयोजन हे घोरपडे चौक या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी निलेश एल्वे यांचे कौतुक करत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांसाठी निलेश एल्वे आणि त्यांची टीम पूर्ण ताकदनिशी सर्व जागांवर लढेल असे आश्वासन व्यक्त केले. तसेच महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी सर्व बहुजन समाजाने एकत्र येणे गरजेचे आहे, तरच हा प्रश्न सुटेल असं मत देखील यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
खरोखरच आम्ही पूर्ण धनगर समाजच नव्हे तर
सर, बहुजन मुक्ती पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे आपल्या हस्ते उद्घाटन झाले. एकंदरीत काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि पुढील रणनीती कशी असणार आहे?
या भागामध्ये पक्षाचं चांगलं मोठ्या प्रमाणामध्ये कार्य आहे, जनतेचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तेव्हा भविष्यामध्ये इथं जी काही नगरपालिका आहे किंवा जे काही लोकल सेल्फ गव्हर्नमेंटची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये इथल्या लोकांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि ती संस्था आपल्या नियंत्रणात घेऊन ती चांगल्या पद्धतीने चालवून दाखवली पाहिजे. त्यासाठी सुद्धा भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार रिंगणात उतरणार आहेत?
100% असतातच. किती स्थानिकमध्ये 8-10 असतात. आमची 625 जिल्ह्यात संघटना आहे भारतात, 32 राज्यामध्ये. 8-10 म्हणजे काय हो आमच्यासाठी? काहीच नाही आहे.
जवळपास 49-50 प्रभाग आहेत सर सध्या घडीला.
किती कॅन्डिडेट आहेत त्यांचे
प्रत्येक पक्ष आपापल्या परीने लढवणार ना सर? आपल्या पक्षाची भूमिका सांगा आम्हाला.
नाही, आम्हाला जर मी बाहेरून आले असल्यामुळे इथं प्रभाग एका प्रभागातून किती लोक निवडून येतात?
इथे 47 वॉर्ड आहे साहेब.
एक वार्डातून किती? 47 द्यायला काय अडचण आहे?
बरोबर.
अडचण आहे का?
नाही.
आज तर प्रमुख माणूस आहे. यांनाच निवडणूक लढवायची आहे आणि यांनाच कॅन्डिडेट द्यायचे आहे. यांनाच आम्ही अधिकृत केलेलं आहे.
सर, सध्या महाबोधी विहाराचा मोठा मुद्दा सध्या देशात चालतोय. आपली भूमिका काय असणार आहे पक्षाची असेल?
महाबोधी विहार हे बौद्धांचा प्रश्न आहे आणि बौद्धांची संख्या देशामध्ये 0.71% आहे, म्हणजे 0.75% नाही आहे देशात. 6-7% महाराष्ट्रात आहेत, देशामध्ये 0.71% आहे संख्या. तेव्हा एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा प्रश्न बहुजनांना सोबत घेऊन चालल्याशिवाय सुटणार नाही. बौद्धांच्या बळावर हा प्रश्न सुटणार नाही. एक लक्षात घे, फार महत्वाचा मुद्दा. कारण बौद्धाच्या बळावर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये बीजेपीला आणि काँग्रेसला हरवू शकत नाही. मग तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जर बीजेपी आणि काँग्रेसला हरवू शकत नाही, तर ते कुठल्या आधारावर तुमचं उपद्रव मूल्य मान्य करतील? राजकारणामध्ये जोपर्यंत तुमचं उपद्रव मूल्य सिद्ध करता येत नाही, तोपर्यंत तुमचं उपद्रव योग्यता सिद्ध होत नाही. तुम्ही पाळण्याची योग्यता जोपर्यंत सिद्ध करत नाही, तोपर्यंत जिंकण्याची योग्यता सिद्ध होत नाही. म्हणजे पाळण्याची योग्यता पाहिजे पहिल्यांदा. मग तो जवळपास महिनाभर लक्षात ठेवायचा, ह्या पक्षाच्या लोकांनी मी हारलो. महिनाभर विसरत नाही तो. विसरते का? पुढच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लक्षात ठेवते. म्हणजे ही एक प्रकारचा असं म्हणता येईल की सिव्हिल वॉर आहे. एक ब्लडलेस वॉर असतो, एक ब्लडी वॉर असतो. तर लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक प्रकारचं वॉरच असतं, पण ते ब्लडलेस वॉर असतं. युद्ध म्हणजे रक्त सांडवावं लागतं. तर निवडणुका हे युद्धच आहे, परंतु ते ब्लडलेस आहे. त्यात रक्त सांडवावं लागत नाही, पण रक्त आटवावं लागतं.